सारखा बाप नाही, कौशल्यासारखी माय नाही, प्रभू रामचंद्रासारखा मुलगा नाही, सीतेसारखी सून नाही, उर्मिलेसारखी जाऊ नाही, श्रुतकीर्ती मांडवी जठरीसारखी दिरी नाही, भरतासारखा भाऊ नाही, लक्ष्मणासारखा बंधू नाही, हनुमानासारखा सेवक नाही, विभीषणासारखा मित्र नाही, रावणासारखा शत्रू नाही, कोल्ह्याइतका लबाड नाही, कावळ्याइतकं धूत नाही, काजळाइतकं काळं नाही, लोण्याइतकं मऊ नाही, माणसाच्या शरीरासारखं दुसरं कोणाचं शरीर नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजानंतर पुन्हा राजा होणे नाही. हे मिळाले परमेश्वराची भक्ती करण्याकरता. पवित्र मातीत पावन देशामध्ये तुमचा माझा जन्म झालाय. आपण म्हणतोच ना, India is my country, all Indians are my brother and sister, I love my country, Bharat माझा. ही वृत्ती प्रत्येकाच्या जीवनामध्ये राहिली पाहिजे. अरे हे केमगाव माझं आहे, हा करमाळा तालुका माझा आहे, सोलापूर जिल्हा हा कार्यक्रम माझा आहे, हे कीर्तन हे भजन माझे. ही वृत्ती ज्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये येईल ना त्यावेळेस भारत माझा देश आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे मंडळी. आपण किती संस्कृती पवित्र आहे. आई ऐका बरं का, एक लाखातलं वाक्य बोलतो, पोटाला भूक लाग आणि स्वतःच्या पोटाला भूक असताना एखाद्या गरीबाला खाऊ घालणं याला माझ्या भारत देशाची संस्कृती म्हणतात. आज पुण्यस्मरणानिमित्त कीर्तन आहे म्हणून एक वाक्य बोलतो पुन्हा एकदा, आपण सगळे जाणकार आहात, ऐका. मला मरण येणं ही प्रकृती आहे, मला मरणच न येणं ही विकृती आहे, आणि मरणावरती विजय प्राप्त करणं ही माझ्या भारत देशाची संस्कृती आहे. अतिशय सुंदर आणि पवित्र नरदेह परमेश्वराने तुम्हाला दिलाय, त्याची भक्ती करण्याकरता, परमार्थ करण्याकरता म्हणून पावन देशामध्ये तुमचा माझा जन्म झाला मंडळी. म्हणून एक देवाचं चिंतन करण्याकरता परमेश्वराने हा नरदेह तुम्हाला दिलाय, भक्ती करण्याकरता, परमार्थ करण्याकरता. म्हणून देवाचं ऋण आपल्यावरती विढालं विढालं. देव म्हणजे संताचं ऋण आहे दोन आपल्यावरती. का संत तुमच्या आमच्या उद्धाराकरता आले, आडरावणी धावणाऱ्या जगाला सन्मार्ग दाखवण्याकरता संत आले. पण कुठून आले?
आम्ही वैकुंठवासी आलो याच
मैदान करा मैदान.
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी.
टाळी वाजवा जोरदार. वा, वातावरण असं बेस्ट असं जुळून आलं बरं का. गाणारे दर्दी सगळे भजनी मंडळी एकदम जबरदस्त आहे, वाजवणारे दोन दोन आहेत, रथी महारथी, काय कमी आहे, काय उणे तुम्हापास. काय वातावरण सुंदर आहे. नाही तर मी असं लांब लांब फिरतो महाराज, असा अनुभव येतो. आता टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये असे कार्यक्रम करणं फार अवघड आहे. कधी कधी पकडा नाही, पावडर डबा तर कणिक नाही, सगळं चांगलं तर वाजवणार वाजवतो का खाजितो तेच कळत नाही. ते वाजवतो भुम भुम परांडा, काही कोणाचीच कणा नाही मिळणे. हा आता टेक्नॉलॉजीचा जमाना निघाला दादा, यंत्रयुग निघालंय, तुम्हाला माहिती आहे. आता पापड बनवायच्या सुद्धा मशीन आल्यात. ए माय, आले का नाही? आले का नाही? अशा मान हलवा, उंडा घ्यायचा, असं टाकायचा, असं दाबायचं, पापड तयार, ओके. चपात्या बनवायच्या मशीन आल्यात, आल्यात का नाही? अशा मान हलवत जा. पंढरपूरला भक्त निवासला, शिर्डीला, गजानन महाराज संस्थानला, आळंदी संस्थानला, त्र्यंबकेश्वर संस्थानला आपण जर गेला तर त्याचं चपात्या बनवायच्या मशीन आल्यात, आल्यात का नाही? किती टेक्नॉलॉजी फास्ट झाली. आता कपडे धुवायच्या मशीन आल्या म्हणून, आल्यात का नाही? ए आजी, आल्या का नाही? काय म्हणतात त्याला? Washing machine. हा, एका माय माऊलीनं माझं धोतर टाकलं मुंबईला, ते कोपरखान्याला कीर्तन होतं माझं गुरुजी सेक्टरला दहाला, तिथं वॉशिंग मशीन मध्ये रात्री ते चुरगाळ गाडीत बसू बसू तिने ते धोतर टाकलं त्या वॉशिंग मशीन मध्ये. ए माय, टाकलं तर टाकलं, पण ते टाकल्यानंतर ती मशीन थोडा फॉल्ट होता, ती अशी बुंग वाजा लागली, बुंग बुंग. मी त्या मशीनच्या जवळ गेलो, म्हणलं आता काय धोतर राहत नाही काय की बुंग बुंग वाजली. माझा डाऊट क्लिअरच झाला. सकाळी धोतर काढलं बाहेर तर पाहतो सगळ्या चिरगुट्या चिरगुट्या फाटेल सगळं. तेव्हापासून मी ठरवलं गावाकडे तिकडे एखाद्या नदीला धुवायची, वॉशिंग मशीन करायची, पण मशीन मध्ये नको. विठाला विठाला आणि अशा जमान्यात सुद्धा तृतीय पुण्यस्मरण करणारे या परिवाराकरता, या खानट परिवाराकरता जोरदार टाळी वाजवून त्यांचं स्वागत करा. एक वाक्य बोलतो आज, हा तुम्ही काय म्हणायचे बापू ना, ते उशीर झाल्यामुळे मला सगळं विचारा विचारायचं राहूनच गेलं. बापू म्हणायचे ना तुम्ही, ऐका ऐका, बापूने जर हा तृतीय पुण्यस्मरणाचा कार्यक्रम ऐकला तर आज ते तुम्हाला स्वर्गातून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि बापूच्या आशीर्वादामध्ये हे मुलं आणि मुली उभं आयुष्य सुखाने, समाधानाने, शांतीने जीवन जगल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला. संत महात्मा याच्या करता आले, तुमच्या आमच्या उद्धाराकरता. बुडतय जन न देखवी डोळा येतो कळवळा, म्हणून या जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. म्हणून संतांचं ऋण तुमच्या आमच्यावरती. आणि तीन, जन्म देणाऱ्या मायबापाचं ऋण आहे. विठाला विठाला.
किती ऋण आहे मायबापाचं. त्यांनी उभं आयुष्य आई बापाने हाडाचे काड केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा केला आणि तुमचं संगोपन केलं. फार आई वडिलाचे ऋण असतात आपल्यावरती, फार कर्ज आहे. त्यांनी हे विश्व तुम्हा आम्हाला दाखवलं. मुलीचा तर बापावर फार जीव असतो. एक दृष्टांत सांगतो, भजन करा. विठाल विठाल. हो, एक जणाच्या मुलीकरता स्थळ होतं. मुलगा मुंबई सारख्या शहराच्या ठिकाणी राहत होता. निर्व्यसनी मुलगा होता, चांगला मुलगा होता आणि गावाकडे शेतीवाडी भरपूर होती म्हणून लग्न जमलं गेलं नाही. लग्न झाल्याच्या नंतर दोघंही नवरा बायको जोडीना मुंबई सारख्या ठिकाणी राहत होते. कंपनीला चांगला पेमेंट होता, चांगले राहत होते आनंदाने. दोन तीन वर्ष झाले आणि दोन तीन वर्षाने त्याच्या कंपनीला ब्रेक लागला. ऐकता ना तुम्ही सगळे कीर्तन? ब्रेक लागला आणि त्यांनी फोन केला सासरे बुवाला, हॅलो सासरे बुवा, माझ्या कंपनीला ब्रेक लागलाय, माझी कंपनी बंद झाली, मी आपल्या गावाकडे येतो, आता शेतीवाडी करतो. तो गावाकडे सगळा पसारा गाडीमध्ये भरला आणि तसंच आपल्या गावाकडे आला. मुलीचं बापावरती किती प्रेम आहे याच्यावरती बोलतो, ऐका जरा बारके ना. गावाकडे आला आणि सुंदर राहू लागला. पण मोठी गंमत झाली, पाहता पाहता दिवसेंदिवस लोटले गेले. त्याच्या जीवनामध्ये व्यसन करणाऱ्या मुलाची संगत त्याच्या जीवनामध्ये घडली. मंडळी ऐका, माणसाचं जीवनामध्ये संगत फार महत्वाची. माणसाचं जीवन हे संगतीने घडतं आणि संगतीने बिघडतं, पण संगत फार महत्वाची आहे. दारू पिणाऱ्या, व्यसन करणाऱ्या मुलाची संगत लागली. ऐका, चांगला मुलगा बिघडला संगतीने. बरं बिघडला तर बिघडला, तो दारू पिऊ लागला, दारू पिऊन बायकोला मारू लागला, एवढा व्यसनी गेला. सकाळी उठल्यानंतर चहाच्या अगोदर तो दारू पिण्याकरता धावत धावत गाडीवरती जायचा, दारू प्यायचा आणि पुन्हा यायचा, बायकोला त्रास द्यायचा. एका दिवशी बायकोला मारलं त्याने आणि त्या मुलीच्या बापाला वाटलं माझी चिमणी फार दिवस झाली तिला पाहिलं नाही, तिची भेट गाठ नाही, म्हणून बापाने गाडी काढली आणि तालुक्याला छोटस काम होतं बापाचं, बाप निघाला. रोडच्या बाजूला बंगला होता आणि मुलीच्या घराच्या जवळ बापाला गाडी लावली आणि दारामध्ये आला आणि बापाने दरवाजा ठोठावला. ए बाई, अगं ताई दरवाजा उघड. मुलीने पप्पाचा आवाज ऐकला, दरवाजा उघडला. या बाबा या, अचानक आलात, काही फोन वगैरे केला नाही? काय नाही ग ताई, इथं छोटस काम होतं, तालुक्याला चाललो होतो, तुला पहा वाटलं डोळे भरून, फार दिवस झाले पाहिलं नाही तुला, म्हणून तुझी भेट घेण्याकरता आलो ग तिथे. बापाने, बापा बसा, चहा घ्या, पाणी घ्या, आता स्वयंपाक करते. बाप म्हणतो नाही ग, जेवण करून घरून निघालो होतो, पण जाता जाता तुझं घर लागत म्हणून तुला पहा वाटलं ग चिमणे.
येतो मी आता. बाप निघाला, थोडासा रोडच्या बाहेर गेला आणि एक पाहुणा आडवा झाला मोटरसायकलवरती, त्याने हात दिला, अ सोयरे कुठं चालला होता? काय नाही, मुलीकडे आलो होतो. जे हरी जे हरी. अं, कस काय नाही केलं? काय नाही, मुलीची फार आठवण आली हो, म्हणून मुलीला भेटायला आलो होतो. तेवढ्यात त्यांनी गाडी थांबवली, म्हणून तुम्हाला सकाळी घडलेलं माहितीये का? पण काय झाले? अहो तुमच्या जावयाने दारू पिऊन मुलीला मारलं हो तुमच्या. त्या बापाच्या अंगावरती काटा आला, शहारे उभा राहिले. एकच मिनिट झालंय मुलीच्या घरून आलोय, पण मुलीने मला काही तक्रार केली नाही, माझ्या बहिणीने मला काही सांगितलं नाही, माझ्या ताईने. अहो दारू पिऊन मारलं तर मारलं, घाण घाण बोलला हो. ऐका ऐका, कसायच्या दावणीला मुलीला बांधलंय तुम्ही सोयर. ढस जास्त अंबरडा फोडून बाप रडतो. डोळे पुसत पुसत बापाने गाडी वळवली आणि बाप मुलीच्या बंगल्याच्या पशी आला आणि पुन्हा दरवाजा पशी आला आणि दरवाजा ठोठावला. ए ताई, अगं दरवाजा उघड ग. मुलीने दरवाजा उघडला. मुलीने पाहिलं, पप्पा पुन्हा परत आलाय, काही मोबाईल विसरला का, काही पिशवी विसरली का, काही राहिलं का? बापाने मुलीच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं, मुलीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. मुलीने बापाला घट्ट मिठी मारली आणि ढसढसा बाप आणि मुलीही रडतोय. बाप आणि मुलीचं नातं असतं, ढसढसा रडतोय. तो बाप म्हणतो, ताई तुझा बाप अजून जिवंत आहे ना, खरं सांग तुला तुझ्या नवऱ्याने सकाळी दारू पिऊन मारलं का? ढसढसा मोठ्या मोठ्याने मुलगी रडते. दादा, बापू, तात्या, जे असेल ते असेल, माझ्या नशिबाचा दोष असेल. अगं पण तुझा बाप पहाडासारखा जिवंत आहे अजून, मला सांगायला पाहिजे होतं ना, काय सांगितलं नाही? पाच मिनिटापूर्वी तुझ्या घरी आलतो, आल्या आल्या का सांगितलं नाही तू मला? मुलगी ढसढसा रडते, डोळे पुसत पुसत मुलगी म्हणते, सांगू का मी का सांगितलं नाही? आल्या आल्या जर तुम्हाला सांगितलं असतं बाबा तर तुम्ही चहा पिला नसता. आल्या आल्या जर तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही पाणी पिलं नसतं. आल्या आल्या जर तुम्हाला माझं घराणं तर तुम्ही ढसढसा रडला असतात. ऐका बाबा, एक वेळास तुमच्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं तरी चालेल, पण ईश्वरा समान बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही पाहिजे. हिला मुलगी म्हणतात सज्जन हो. ती एक आदर्श गृहिणी असते, तीच एक लक्ष्मी असते. लक्ष्मी वल्लभा दीनानाथा विठ्ठल विठ्ठल. म्हणून मुलीचं फार प्रेम असतं, म्हणून जन्म देणाऱ्या मायबापाचे ऋण विसरता कामा नये. आणि चार महत्वाचं, मरण विसरता कामा नये. हल्ली लोक मरणाला विसरलेच हो, लोक लोकांच्या डोक्यातच नाही मरायचंय म्हणून. पण एक लक्षात ठेवा, ज्याचा जन्म झालाय त्याला जावं लागणार आहे. ज्ञानोबराची भाषा आहे, देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूची या सोहळ्या, ना म्हणून आहे धनंजया जया परी.
ज्याचा जन्म झालाय त्याला जावा लागणार आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयन हे संसारे खल दुस्तारे कृपया पाही पाही भज गोविंदम भज गोविंद मूढमती. ज्याचा जन्म झालाय त्याला जावा लागणार आहे. लय गेले हो, नऊ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्त्र अठ्ठ्याऐंशी तेहतीस कोटी देवता मर गए. पडे काल के पासी किंवा नासिवंत देह,
जाणार सकळ सावधान,
आयुष्य खातो काळ. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं किसी का. कोण दिवस येईल कैसा नाही या देहाचा, देह जाईल जाईल त्यासी काळोबा. देह हा पाचाचा आणिला उसना, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
पंजा
देखत देखत नातो पत्तो तोही झाला.
नातो तोही कैसा झाला.
ज्याचा जन्म झालाय त्याला जावा लागणार आहे. म्हणून मंडळी मरण विसरता कामा नये. जसं आरशात आपण आपला चेहरा पाहतो ना, तसं सकाळी उठल्यानंतर डोळ्याच्या समोर मरण ठेवा. चालताना असं चाला की लोकांनी राम राम घातला पाहिजे. बसताना असं बसा की आपल्या शेजारून कोणतरी चांगला माणूस बसला पाहिजे. आणि मरताना असं मरा, ज्यांना समजलं त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे. उत्तमची उरे कीर्ती माही. गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझे. असं जगा मरणावरती विजय प्राप्त केला. जगद्गुरु तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, निळोबाराय, सकल साधू संतांनी मरणावरती विजय प्राप्त केला. तुकोबाराय म्हणतात आम्ही मरणावरती विजय प्राप्त केला का? जो आमचा प्रयत्न होता साधनाने साध्य प्राप्त करायचा. महाराज साधनाने साध्य प्राप्त झालं, अवस्था तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झाली, पण झालं काय? तर महाराज म्हणले आमचा शेवटचा दिवस गोड झाला. अभंगाचं पहिलं चरण.
टाळी वाजवा जोरदार. तुकोबाराय म्हणतात याकरता आमचा अट्टहास होता, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस किंवा दिवस गोड व्हावा, याच्याकरता अट्टहास केला पाहिजे. आपल्या जीवनातला शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे. आज खऱ्या अर्थाने बापूंचं तृतीय पुण्यस्मरण या परिवारातले मंडळी करतात, त्यांच्या जीवनातला शेवटचा दिवस गोड झाला. खरोखर भगवंताच्या पायाच्या ठिकाणी त्यांना जागा मिळाली सज्जन आहोत. नाहीतर आपल्या धर्मामध्ये पद्धत आहे, माणूस गेला की माणसाचा काय करतात सुरुवातीला, हा दावा करतात. असं बोलत चला, काही टेन्शन मध्ये बसू नका एवढं गंभीर. दावा करतात, करताना तीन दिवस हा आत्मा घरामध्ये असतो. तीन दिवसाच्या नंतर सातव्या दिवसापासून सात दिवसाचा पुढं भ्रमंती करत असतो. हे परिसरातले गाव आहेत ना, इकडे तिकडे जवळ पाहुणेवाईक नातेवाईक इकडे भ्रमण करत असतो. आणि सगळे एकत्रित आलं का दहावा दहावाच्या ठिकाणी करावं लागतं. विठाला विठाला दहावा झाला की पुढं तेरावा, तेरावा करते तुमच्याकडे, हा तेरावा, नंतर पुढं पुढं वर्ष श्राद्ध. आता तेरावा काय ऐका, हिंदू धर्मामध्ये एकूण किती संस्कार मानले जातात? बोला पटा पटा पटा, वेळ होते. सोळा, सोळातून तीन मायनस करा, खाली किती राहिले? म्हणून करायचं तेरावा. विठ्ठल विठ्ठल. सोळाचे अंत्य संस्कार, अंत्येष्टी. विठ्ठल विठ्ठल. तेरवीच्या नंतर या आत्म्याचा पुढचा प्रवास चालू होतो, मृत्यू नंतरचा हळूहळू हळूहळू प्रवास पुढे चालू होतो. पुढे गेल्याच्या नंतर हा थांबल्या जातो अठ्ठावीसव्या दिवशी. किती? अठ्ठावीस. पहिले किती? तेरा. तेरा अधिक अठ्ठावीस, आता किती झाले? बोला ना. एक्केचाळीस. हा, एकदा टाळी वाजवा यांच्याकरता. एक्केचाळीसव्या दिवशी याचा प्रवास चालू झाला. तिथे गेल्याच्या नंतर एक नदी लागती, वैतरणी नावाची नदी. ती पार करण्याकरता याला पावता येत नाही. कृष्ण परमात्म्याची कामधेनू नावाची गाय बांधलेली आहे. ती गाय त्याच जीवाला सहकार्य करते ज्याने आयुष्यात गाय दान केली. ऐकताय ना तुम्ही? म्हणून जायच्या आधी एकदा तरी गाय दान करा, चांदीची का व्हायना करा म्हण, गाय दान करा एकदा का व्हायना, गाय दान दान केली पाहिजे. जर गाय दान केली तर तिथं सहकार्य मिळत असतं. पण ते पार करण्याकरता येईल तीराहून पैल तीरावरती नदी पार करण्याकरता एकोणसाठ दिवस लागतात. किती? एकोणसाठ. पहिले किती? आता तुम्ही खालचे बोला, तुम्ही नका बोलू. एक्केचाळीस अधिक एकोणसाठ आता किती झाले? हा म्हणा, पाठीमागचे शंभर असं मोठ्याने बोलत चला. हा, शंभरव्या दिवशी हा जीव तिथं जातो. कुठं? गोईंग टू यमपुरी. तिथं गेल्याच्या नंतर एक वकील असतो कोट घालून, त्याचं नाव आहे चित्रगुप्त. काय लई इमानदार आहे बिचारा बरं. बरं गेल्या गेल्या आपला नंबर लागत नाही. एकूण जेंट्स, एकूण लेडीज, एकूण पुरुष, एकूण महिला मंडळी, अशी गर्दीच गर्दी, सगळेजण तिथं असते. आपली फाईल येण्याकरता फार दिवस लागतात, तिथं उभा राहावं लागतं. ऐका मंडळी, तो चित्रगुप्त असा डेंजर आहे, तुम्ही काही कर्म करा इथं गुप्त, तुमचं किती गुप्त असून द्या त्याला ते चित्र कळतं, त्याचं नाव चित्रगुप्त. विठाला विठाला. That is danger गडी, लय वकील डेंजर आहे, तिथं बसलेलाच असतो. बरं आपला नंबर येण्याकरता दोनशे पासष्ट दिवस लागतात. किती? पहिले किती? शंभर. शंभर अधिक दोनशे पासष्ट, आता किती झाले? तीनशे पासष्टव्या दिवशी आपला निकाल जातो. ज्याचं जसं कर्म असेल त्याला मुक्ती मिळते. पाहता पाहता बार एक बार, बार दोन चोवीस आणि बार त्रिक छत्तीस महिने झाले. आज बापू गेले. आजच्या दिवशी त्यांना सद्गती प्राप्त झाली. विठाला विठाला. खऱ्या अर्थाने कीर्तनाच्या माध्यमातून आदरांजली त्यांना समर्पित आहे. एक वर्षाने त्यांना पंढरपूरच्या पांडुरंगाने पायाच्या ठिकाणी जागा दिली. विठाला विठाला. आणि हो, हे तृतीय पुण्यस्मरण मोठ्या थाटामाटामध्ये करताय. हा? पुण्यस्मरण थाटामाटामध्ये करताय, म्हणून मरण विसरता कामा नये. महाराज आम्ही मरणावरती विजय प्राप्त करू. अं, महाराज म्हणले तुम्ही जर मरणावरती विजय प्राप्त केला, आम्ही आमच्या जीवनामध्ये साधू महाराज म्हणले मी निश्चिंत झालो. अभंगाचं द्वितीय चरण.
आता निश्चिती.